नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पिंकीचं संजयवर जीवापाड प्रेम होतं. प्रेमात दोघंही रिलेशनशिपमध्ये राहू लागली. 5 वर्षापासून पिंकी संजयसोबत राहत होती. संजय विवाहित, 2 मुलांचा बाप, तर पिंकी अविवाहित होती. त्यामुळे नादाला लावणाऱ्या संजयच्या मागे पिंकीनं लग्नाचा तगादा लावला. चिडून गेलेल्या संजयने तिचा गळा आवळत निर्घृण खून केला. तिचा मृतदेह घरातील फ्रीजमध्ये ठेवून तो फरार झाला. तब्बल 6 महिन्यांनी घर उघडलं आणि खुनाचं वास्तव समोर आलं. मध्य प्रदेशच्या देवासमधून एक भयानक खुनाच्या घटनेचं वास्तव तब्बल 6 महिन्यांनी समोर आलंय. पिंकी उर्फ प्रतिभा प्रजापती आणि संजय पाटीदार या दोघांचंही एकमेकावर जीवापाड प्रेम होतं. त्यासाठी या दोघांनी रिलेशनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. हे दोघं देवासमधील वृंदावन धाम सोसायटीमध्ये राहू लागले. मात्र हे प्रेम आकर्षणातून झाल्यानं संजयची गरज काही दिवसातच संपली होती. त्यामुळे तो पिंकीसोबत लग्न करायला तयार नव्हता. मात्र पिंकी रोजच संजयसमोर लग्नाचा तगादा लावायची. अखेर 6 महिन्यापूर्वी या दोघांचं लग्नावरून मोठा भांडण झालं. याच भांडणातून संजयने तिचा गळा आवळला. ती निश्चित पडल्याचे समजताच त्याने तिचे मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्लॅन आखला. लगेच त्याने पिंकीचा मृतदेह घरातील फ्रीजमध्येच लपवला आणि तो फरार झाला. त्यानंतर त्याने घरमालकाला माझे सामान काही दिवस इथं राहू दे, बायको माहेरी गेलेली आहे म्हणून विनंती केली. वास्तविक घरमालक हा दुबईमध्ये असल्याने त्यांनी त्याचे फ्रीजसह इतर सामान ठेवून घेतले. पण त्यांना काय माहीत फ्रीजमध्ये काय दडलंय. या घटनेला तब्बल 6 महिने उलटून गेले होते. परंतु या घरातील लाईट बराच वेळ गेल्याने फ्रीजमध्ये सडलेल्या मृतदेहाची आता दुर्गंधी सुटली होती. याची माहिती शेजाऱ्याने पोलिसांना देताच पोलिसांनी बंद घराचा दरवाजा तोडला आणि समोरच्या फ्रीजमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला. यानंतर पोलिसांनी सखोल चौकशी करत संजयच्या मुसक्या आवळल्या आहेत.